मेर्दी ग्रामपंचायत ग्रामसेवकाविरोधात सरपंचांनी केली गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार. मुरबाड तालुक्यातील दुर्गम भागातील मेर्दी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून मेर्दी ग्रामपंचायतीचे सरपंच व सर्व सदस्यांनी एकत्र येऊन मुरबाड गटविकास अधिकाऱ्यांच्याकडे ग्रामसेवकाविरोधात लेखी तक्रार करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली. संबंधित ग्रामसेवक यांना सरपंच पांडुरंग दरवडा यांनी आठवड्यातून चार वेळा ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहणे, तसेच ग्रामपंचायतीचे दप्तर, विकास कामांच्या फाईल व कॅशबुक अपडेट ठेवणे, त्याचबरोबर ग्रामसभा आणि मासिक सभेचे इतिवृत्तांत वेळेवर लिहिणे, आराखडे बनवताना सरपंच व सदस्य यांना विश्वासात घेणे, ग्रामस्थांना विविध कामांसाठी लागणारे दाखले वेळेवर देणे आदी सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र ग्रामसेवकांनी या सर्व बाबी धुडकावून स्वतःच ठराव घेणे सुरू ठेवले. परिणामी सरपंच व सर्व सदस्यांनी मुरबाड गटविकास अधिकाऱ्यांच्याकडे लेखी तक्रार करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी मेर्दी ग्रामपंचायतीचे सरपंच व कमिटी सोबत ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुभाषप्पा घरत उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.